वाढदिवस म्हटलं की वाढदिवसावर लोक खूप काही खर्च करतात, मात्र आपला वाढदिवस आपण समाजाचं काही देणं लागतो या उदात्त भावनाने नाम संस्कृती शिंपी समाज फाउंडेशनचे अध्यक्ष किशोर निकुम यांचे जावई कुणाल अनिल भांडारकर यांचा वाढदिवस दिव्यांग विद्यार्थ्यांसोबत यावेळी त्यांनी साजरा केला आहे. आपल्या वाढदिवसानिमित्त त्यांनी दिव्यांग बांधवांच्या विविध रोगाची तपासणी करण्यात आली असून या आरोग्य तपासणी शिबिरात यावेळी विविध रोगांची तपासणी करत निदान करण्यात आले आहे. याप्रसंगी दिव्यांग विद्यार्थ्यांना देखील वाढदिवसाचा आनंद मिळावा या उदात्त भावनेने त्यांनी दिव्यांग बांधवांना यावेळी स्नेहभोजन दिले असून त्यांनी या केलेल्या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. या प्रसंगी मोठ्या उत्साहात हा वाढदिवस साजरा करण्यात आला असून नाम संस्कृती शिंप फाउंडेशनचे अध्यक्ष किशोर निकुम यांनी आपल्या जावयांविषयी मनोगत व्यक्त केले आहे व अनोख्या पद्धतीने या प्रसंगी शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी आमदार सुरेश भोळे, जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांचे स्वीय सहाय्यक नवलसिंग राजे पाटील, मुक्ती फाउंडेशनचे अध्यक्ष मुकुंद गोसावी, CA Hitesh Agarwal, नाम संस्कृती शिंपी समाज फाउंडेशनचे अध्यक्ष किशोर निकुम, राष्ट्रीय उपाध्यक्ष शिवाजीराव शिंपी, एकता फाउंडेशनचे अध्यक्ष चंद्रकांत जगताप, नाम संस्कृती शिंपी समाज फाउंडेशनचे सचिव संजय चव्हाण, कुणाल भांडारकर यांचे आईवडील व परिवार खास ठाणे येथून या कार्यक्रमानिमित्त उपस्थित होता. कुणाल भांडारकर यांचे वडील अनिल भांडारकर, मातोश्री सीमा अनिल भांडारकर, doctor Nilesh Chandak, doctor Avadhoot Chaudhari, doctor Gholap sir, doctor Mehul Patel, Vaibhav Nikam आदींची यावेळी उपस्थिती होती. एक नजर टाकूया या वाढदिवसाच्या कार्यक्रमावर.
ओके.
बसा, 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 बसा.
ठीक आहे.
हॅलो. आजचे सत्कार मूर्ती आमचे लाडके जावाई कुणालजी भांडारकर, इथं उपस्थित आमच्या श्रीमती सोडून इतर बंधू आणि भगिनी, तसेच आमचे आदरणीय ताई साहेब जे ठाणे जिल्ह्याच्या उपाध्यक्ष आहे आणि आमचे व्याई, त्यांना आदर्श मूर्ती म्हटलं जातं तिथं शिष्टाचाराची, अनिलजी भांडारकर. सर्वांना मी या शुभप्रसंगी आल्याबद्दल प्रथम धन्यवाद देतो. आणि मला सर्वात जास्त आनंद याचा होतोय की कन्येला मी नेहमी हसतमुख बघायचो, कारण ती लाडाचीच होती, आजी आजोबा सर्व परिवाराची तिचं स्माईल होतं. पण मी सांगतो की सासरी गेल्यानंतर मुलीचं मुलीचं जे स्माईल आहे, मी इमोशनल होऊन गेलो की खरोखर तिच्या म्हणजे जनक राजाच्याही भाग्यात जे स्वप्न होतं ते मला मिळालं आज मुलीचं हास्य पाहून. हे शायरने म्हटलंय की पीतल का गहना अच्छा लगता है, उस पर सोने का गहना भी अच्छा लगता है. घर की रौनक घर में खलती रहती है, बेटी का ससुराल में होना अच्छा लगता है. ज्या ज्या वेळेला मी जावाईंना बघतात किंवा परिचय होतो तर ते सगळे म्हणतात की राधा आणि कृष्णाची जोडी आहे. तर कृष्णाचाच मी अभंग या शुभप्रसंगी म्हणेल, कारण सुवर्ण हस्ताक्षरात लिहिला जावा असा प्रसंग आहे, पण सोन्यालाही सुगंध फुटावा असा हा प्रसंग आहे. कारण मनुष्य योनीत जन्माला आल्यावरही प्रारब्धाने म्हणा किंवा परमेश्वराची कुठे नाराजी झाली की मला हा शब्द वाचतानाही थोडं जड वाटतंय. दिव्यांग विद्यार्थ्यांसमोर परमेश्वराला मी सांगेल की जगात ज्यांनी इतिहास निर्माण केला आहे, ज्यांनी ते सर्व कुठेतरी मनाने किंवा बुद्धीने शरीराने विकलांग होते, तर त्याच्यावर त्यांनी मात केली. आणि आपल्यासाठी तर सर स्वतः अक्षय माळी सर आदर्श आहे या मुलांसाठी की आज ते इथं गव्हर्नमेंट सर्वंट याच शाळेत शिकून आहे. तर मी आणि त्यातल्या त्यात या कार्यक्रमासाठी ज्यांनी शोभा आणली, मुकुंद दादा गोसावी, जे माझ्या मुलाला मुलगाच मानतात, दादांचे तर आमच्यावर भरपूर ऋण आहे, कारण ते भरभरून मुलावर प्रेम करतात. मी एक अभंग म्हणेल आणि विषय माझं भाषण संपवतो. एक कालगत से परे चिरंतन, अभी यहाँ थे अभी यही है, कभी धरा पर कभी गगन पे, कभी कहा थे कभी कहीं है. शास्त्रात एक प्रसंग दिला आहे. बलराम आपल्या आईला विचारतो की तू सांगते की सूर्य पश्चिमेकडनं निघतो, पण माझ्या लहान भावाने इकडे बोट केला तर सूर्य म्हणजे पूर्वेकडनं निघतो, पण माझ्या लहान भावाने कृष्ण भगवंताने बोट पश्चिमेकडे केलं तर सूर्य तिथून निघतोय. तर त्यावेळेला त्याच्याही म्हणते की बेटा तुला माहित नाही, आज तिघी जगाचा स्वामी कृष्ण भगवंत आज जिकडेही बोट करेल त्या ठिकाणी सूर्योदयाला सूर्योदय करायचा आहे. तर हा जो कृष्ण भगवंताचं जे म्हणजे 33 कोटी देवतात आपण असं म्हटलं जातं, कीर्तनकारी म्हणतात की कृष्ण भगवान एक भाग्यवान होते की द्वापार युगात राधाने आणि कलियुगात मीराने त्यांच्यावर प्रेम केलं आणि ते रूप जावायला मिळालं आणि ते कृष्ण भगवंताच्या नक्षत्रात रोहिणी नक्षत्रात जन्माला आलेले आहे, हे मला सांगावं असं वाटतं. त्यामुळे एक कालगत से परे चिरंतन, अभी यही थे अभी यहाँ है, कभी धरा पर कभी गगन पर, कभी कहा थे कभी कहीं है.
तुम्हारी राधा को बान ये है, सकल चराचर में हो समाए समाए, बस एक मेरा भाग्य मोहन, इसमें होकर भी तुम नहीं. तर राधाचा ज्या वेळेला विरह झाला होता त्यावेळेला हा प्रसंग म्हटला गेलेला आहे. तर मला आनंद वाटला आणि मी एवढंच म्हणेल की मोहन भाऊंनी तर शायरीचं सगळं वातावरण निर्माण केलं आणि ते माझ्यासाठी फार सोपं काम करतात. चार लाईनी फक्त यांच्यासाठी मी एवढंच म्हणेल माझ्या बिटियासाठी की उसकी तस्वीर मेरे हाथों की लकीर बन गई, उसकी याद मेरे पाँव की जंजीर बन गई. चांद में ढूंढने से मिला नहीं पानी, उस चांद में मेरी बिटिया की खूबसूरत तस्वीर मिल गई. असं म्हटलं जातं की
प्रथम नमस्कार. माझं नाव कुणाल भांडारकर, कुणाल अनिल भांडारकर. आज म्हणजे कालच माझा वाढदिवस होता आणि आज पण आम्ही आज अशा प्रकारे म्हणजे काल आणि आज दोन्ही दिवस आम्ही वाढदिवसाचं आम्ही करत आहे सेलिब्रेशन. आज थोडा माझ्यासाठी खूप मोठा दिवस आहे, कारण आज मला फार तर सगळ्यात पहिले माझा वाढदिवस यावेळी खूप वेगळा मला आज सेलिब्रेट करायचा होता. मला प्रत्येक वेळी लोक एक म्हणजे हॉटेलमध्ये जा, कुठेही जा किंवा म्हणजे म्हणजे एक कॉमन वेने ते बड्डे करतात सेलिब्रेट, वाढदिवस करतात सेलिब्रेट. पण मला यावेळी असं वाटलं की आपण यावेळी आपण अशा अशा ठिकाणी जाऊन आपण आपला बड्डे सेलिब्रेट करावा जिथे लोक नाही आहेत सहजासहजी. तर तेच विचार डोक्यामध्ये होते माझे आणि यावेळी आम्ही विचार केला की आपण मी माझा वाढदिवस आज दिव्यांग विद्यार्थ्यांसोबत साजरा केला आणि त्यासाठी मला आज खूप छान वाटतंय. आणि त्या कार्यामध्ये RL hospital आणि मुक्ती फाउंडेशन आणि शिंपी समाज यांनी जे सहकार्य केलं इथे येऊन, त्याचा मी खूप खूप आभारी आहे आणि मला खूप छान वाटतं इथे आणि मला पुढेही असं करायला फार आवडेल. मी हेच बोलून माझे दोन शब्द संपवतो. खूप खूप धन्यवाद.
एक तरुण आहात, तरुण जर विचार केला तर या ठिकाणी सोशल मीडिया असेल, त्याचप्रमाणे बॅनरबाजी असेल, असं उदात्त भावनेने साजरा करतात आपला वाढदिवस, पण तुम्हाला असं का वाटतं?
कारण मला असं वाटतं की मी एकदा ट्रेनमध्ये असताना माझ्या कामाला जात होतो आणि तेव्हा तिथे मला एक एक मला एक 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 मला व्यक्ती मला भेटले आणि त्यांना जेव्हा आमचा जेव्हा परिचय झाला तर ते मला म्हणाले की त्यांनी त्यांची नोकरी सोडून त्यांनी त्यांचं आता बाकीचं जे आयुष्य त्यांना जे करायचं सेलिब्रेट, ते त्यांना समाजकार्य किंवा दिव्यांग जे आहेत त्यांच्यासाठी किंवा जे जे फिजिकली जे चॅलेंज आहेत त्या व्यक्तींसाठी त्यांना त्यांचं बाकीचं जे आहे लाईफ ते त्यांच्यासोबत त्यांना हे करायचं, स्पेंड करायचं आहे, त्यांना घालवायचं आहे. आणि त्यासाठी मग जेव्हा ते आमचं जेव्हा बोलणं झालं तेव्हा मला पण असं वाटलं की आपण पण असं काहीतरी थोडे आपल्याकडून फूल नाही तर फुलाची बागेचा आपला एक सपोर्ट झाला पाहिजे. आणि तेच विचार करून मी आज इथे आलो आणि मला असं वाटलं की यावेळी आपण अशा नवीन पद्धतीने आपण आज साजरा केला पाहिजे वाढदिवस माझा.
नाव सांगा आपलं. पूर्ण नाव.
माझं नाव कुणाल अनिल भांडारकर.
या कार्यक्रमाला मुक्ती फाउंडेशन, नाम संस्कृती शिंपी समाज फाउंडेशन व RL hospitals doctors व कर्मचारी स्टाफचे यावेळी सहकार्य लाभले.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.